तर फ्रेंड्स, तुम्हाला पण मांडी घालून बसायला त्रास होतो, मांडी घालू शकत नाही तर किंवा तुम्हाला असं सुखासनमध्ये बसायचं असतं, म्हणजे पद्मासनमध्ये आपण प्राणायाममध्ये बसतो तसं सुद्धा तुम्ही बसू शकत नाही. आता काय होतं की ह्या ज्या बाजूच्या आपल्या ज्या नसा आहेत त्या कमजोर झालेल्या असतात, त्यामुळे हा त्रास होतो. तर त्यासाठी ना एकदम सोपा व्यायाम दाखवणार आहे. हा एकच व्यायाम आहे, हा जर तुम्ही नियमितपणे केला, दिवसातून तुम्हाला किमान 2 वेळा तरी करायचा आहे. ज्या वेळेला तुम्ही बेडवरती बसायला जाताय, समजा तुम्ही सकाळी उठलात तरी सुद्धा तुम्ही करू शकता किंवा रात्री झोपण्याच्या अगोदर करू शकता किंवा दुपारी सुद्धा केला तरी चालेल. एकदम सोपा व्यायाम दाखवणार आहे. रेग्युलर प्रॅक्टिस ठेवली, 100% सांगते तुम्ही सुद्धा मांडी घालून एकदम व्यवस्थित बसू शकता, काहीही तुम्हाला त्रास होणार नाही आहे. एका मॅडमची कमेंटसुद्धा आलेली की त्यांचा एकच पाय मांडी घालता येत नाही, त्यांना पाय फोल्ड होत नाही. तर आता त्यासाठीच सांगणार आहे, पण तुम्हाला दोन्ही पायाने सुद्धा करून घ्यायचा आहे. आता ज्या लोकांना जास्त गुडघेदुखीचा त्रास आहे, हाडांचा खूप काही त्रास असेल, ऑपरेशन झालेला असेल, त्यांनी हा व्यायाम करायचा नाहीये. तर चला पाहूयात तो काय व्यायाम आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, आता इथे दोन्ही पाय सरळ. आता बहुतेक लोकांना ना, काही महिलांना किंवा पुरुषांना किंवा आता लहान मुलांना सुद्धा आता ह्या दंडासनमध्ये, म्हणजे मी आता ज्या पोझिशनमध्ये बसलेली आहे त्या पोझिशनमध्ये बसायला सुद्धा त्रास होतो. आताच्या ज्या काही आपल्या सुविधा झालेल्या आहेत ना, जेणेकरून आपण खाली बसणं खूप सोडून दिलेलं आहे, खाली बसून जेवत नाही, काहीही जे काही असेल ते आपल्या बेडवरती होतं, चेअरवरती होतं, आणि त्यामुळे काय होतात, हे जे आपले स्नायू आहेत ना ते पूर्ण स्टीफ झालेले आहेत, कडक झालेले आहेत, त्यांची हालचालच होत नाहीये, त्यामुळे तुम्हाला हा त्रास होतोय. तर त्यासाठी एकदम सोपा व्यायाम आहे, नक्की करून पहा. माझ्यासोबतच तुम्ही कंटिन्यू करा, मोबाईल काय करा समोर ठेवा आणि माझ्यासोबत कंटिन्यू करा. तर चला पाहूया. मी तुम्हाला इथे थोडंसं क्रॉस होऊन दाखवते जेणेकरून तुम्हाला व्यवस्थित समजेल. आता तुम्हाला इथे काय करायचंय, पाय समोर ठेवायचे आहेत आपल्याला. आता सुरुवातीला खूप बॉडी एकदम स्टीफ असल्यामुळे जमणार नाही, तर काय करा, हळूहळू करायचंय, अजिबात घाई करायची नाहीये. काय करायचंय आपल्याला, आपला उजवा पाय आहे ना तो असा फोल्ड करायचा आहे. फोल्ड केला, आता समजा एवढाच येतोय चालेल, जिथेपर्यंत येतोय ना तिथेपर्यंत चालेल. पाठ कंबर सरळ असणार आहे, पाठीमागे तुम्हाला भिंतीचा तुम्ही सपोर्ट घ्या, वॉलचा सपोर्ट घेऊन केला तरीही चालेल. हा आता हा पाय फोल्ड झाला की तुम्हाला काय करायचं आहे, हळूच तुमचा पाय वरती उचलायचा आहे, हाताचा सपोर्ट घ्या, पाय वरती उचला. आता समजा हा गुडघ्याच्या खालीपर्यंत जातोय तर तुम्हाला तिथेच ठेवायचा आहे पाय. समजा तुम्ही वरती घेऊन येऊ शकत असाल म्हणजे तुमच्या मांडीवरती, तर तुम्हाला मांडीवरती घेऊन यायचं आहे. आता खूप जास्त त्रास होतोय, जमतच नाहीये, तर थोडासा खाली ठेवला तरीही चालेल. आणि तुम्हाला ह्याच पोझिशनमध्ये थोडा वेळ असंच बसायचं आहे. हात खाली असणार आहेत, पाठ कंबर सरळ असणार आहे, मान वरती ठेवायची, असंच बसून राहायचंय थोडा वेळ. 1 मिनिटं तरी बसा, नाही होत आहे फक्त 20 सेकंड बसलात तरीही चालेल, 10 सेकंड चालेल. इथे आपण होल्ड राहिलो, की हळूहळू पुन्हा आपल्याला पाय आपला खाली ठेवायचा आहे. आता हा पाय तुम्ही खाली ठेवला की आता हा सराव तुम्हाला झाला. आता समजा खूप अगदीच जमत नसेल ना तर फक्त एवढंच करा, चालेल. 8 दिवसानंतर मग तुम्हाला नेक्स्ट जो व्यायाम प्रकार दाखवते तो करायचा आहे. आता काय करायचं आहे, पाय जवळ घेऊन यायचं आहे. प्रॅक्टिस नंतर तुमचा पाय हळूहळू बरोबर इथे तुमच्या मांडीवरती येणार आहे. नाही येत असेल तर खाली ठेवा. इथे आला, दोन्ही हात इंटरलॉक करून ना तुम्हाला इथे गुडघ्याच्या इथे ठेवायचं आहे, बरोबर इथे ठेवा, पाठ कंबर सरळ असणार आहे. आता इथे तुम्हाला काय करायचं आहे, श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडत तुम्हाला पाय तुमचा वरती घेऊन यायचा आहे. पुन्हा इथे श्वास घेतला, पाय खाली गेला, श्वास सोडला, पुन्हा पाय वरती. बस. आता इथेपर्यंत नाही येत आहे पाय, चालेल. आता समजा तुम्ही एवढाच आला, बस इथेपर्यंत चालेल. असं असं केलं तरीही चालेल. किंवा तुम्ही हात खाली ठेवा, हाताचा सपोर्ट घ्या आणि हाताने खाली त्याला हलकासा दाब द्या, बस. एवढं केलात ना तरीही चालेल. जो तुमचा इथे स्टिफनेसपणा आहे ना तो हळूहळू ब्लड सर्क्युलेशन चांगलं होणार आहे आणि हळूहळू तुम्हाला प्रॅक्टिस नंतर हा व्यायाम एकदम सोपा होणार आहे. बघा, एकदा फक्त 8 दिवस हे एकदम सोपे व्यायाम करा. त्यानंतर काय करायचंय, आता सवय झाली तुमच्या पायाला की काय करा, दोन्ही हात इथे इंटरलॉक केले की आपल्याला इथे श्वास घेतला आणि श्वास सोडत आपल्याला पाय पूर्ण आपला जवळ घेऊन यायचंय. हळूहळू आपलं डोकं खाली घेऊन जायचंय. इथे तुम्ही होल्ड राहिलात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10. आता इथे हळूहळू पाय खाली, श्वास घेत पाय खाली घेऊन जायचंय. बस. इथे तुम्हाला हा असा सेम तुम्हाला त्याचप्रमाणे डाव्या पायाला सुद्धा करायचा आहे. पाय समजा आता मी समजते की तुमचा पाय पूर्णपणे फोल्ड होत नाहीये तर काय करा, इथेपर्यंत घेऊन जा, चालेल. इथे ठेवलात पाय, पायावर ठेवा. खाली जर पाय असा होल्ड राहिल्यामुळे दुखतोय तर खाली एक उशी ठेवू शकता, मऊ अशी उशी ठेवा, सपोर्ट मिळेल तुम्हाला. आता काय करायचंय, सेम सुरुवातीला असं बसून राहायचंय, थोडासा हलकासा पायाला दाब द्यायचाय, 10 वेळा काउंट करायचंय, 1 2 3 4 5. आता जर पाय जवळ घेऊन येत असाल, इथेपर्यंत येतोय, इझिली येतोय, त्रास होत नाहीये अजिबात, तर तुम्ही हळूहळू जवळ घेऊन या. बस इथे तुम्हाला होल्ड राहायचंय. आता सेम असं तुम्ही होल्ड राहिलात की त्यानंतर सेम आपल्याला काय करायचंय, दोन्ही हात इंटरलॉक, श्वास घ्यायचाय आणि श्वास सोडत आपल्याला हळूहळू आपला गुडघा आपल्या जवळ घेऊन यायचा आहे. हळूहळू मान खाली, इथे होल्ड राहायचंय, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 अँड स्लोली रिलॅक्स. आता हे जर तुम्ही केलं ना आणि जर तुमचं पोट खूप पुढे आहे, पोटाचा फॅट कमी करायचा आहे, तो सुद्धा कमी होणार आहे. जसं तुम्ही हलकासा दाब देताय पोटावरती, पोटावरती बघा दाब येणार आहे, त्यामुळे जे पुढे आलेलं पोट आहे ना ते सुद्धा कमी होणार आहे. असं सेम तुम्हाला करायचं आहे. आता काय करायचं आहे, त्यानंतर असं तुम्ही झालं की तुम्हाला थोडासा हलका हाताने दाब द्यायचा आहे, बस.
हे तुम्हाला सुरुवातीला करून घ्यायचं आहे, हळूहळू दाब द्यायचं आहे. एकदम सोपं आहे, चांगलं ब्लड सर्क्युलेशन होणार आहे. इथे तुम्हाला श्वास घ्यायचा आहे आणि श्वास सोडतच तुमचा पाय वरती येणार आहे. श्वासावरती सुद्धा लक्ष ठेवायचं आहे आणि रिलॅक्स. असं तुम्हाला किमान 1 मिनटं करा, सकाळी संध्याकाळी 2 टाईम करा, बघा नक्की आराम मिळेल. माझ्या क्लासमध्ये पण खूप महिला अशा होत्या ना फ्रेंड्स की त्या खाली बसूच शकत नव्हत्या. मलासनमध्ये पण आता त्या बसतात, एकदम व्यवस्थित बसून सगळ्या एक्सरसाइज करतात. आता त्यांच्या शरीराला सवय झालेली आहे. त्यामुळे जर तुम्ही सुद्धा केलं ना तर तुमच्या शरीराला सुद्धा सवय होईल. जर तुम्हाला हेल्दी फिट राहायचं आहे, कोणतेही आजार नको हवे असतील तर तुम्हाला दररोज थोडा वेळ काढून योगाभ्यास करणे गरजेचं आहे. माझ्या चॅनलवरती मी खूप सारे असे 50, 60, 70 वय असलेल्या महिलांसाठी खूप सोपे व्यायाम दाखवले आहेत. हे सगळे व्यायाम पुरुष, महिला, मुलं सगळेजण करू शकतात. तुम्ही नक्की जाऊन पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका. तर आपण अशाच नवनवीन एक्सरसाइजमध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.